नमस्कार, मी Vishal Vasant Pawar, मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये देशिंग या गावामध्ये आलेलो आहे आणि या देशिंग या गावामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ही जी पेरू या पिकाची बाग फुलवलेली, जवळपास 3 एकरावरती त्यांनी पेरू लागवड केली आहे. ही योजना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेतून याचा लाभ घेतलेला आहे. तसेच त्यांना शेततळे आणि शेततळे अस्त्रीकरण याचाही लाभ देण्यात आला आहे. आणि हे पूर्ण हे क्षेत्र जे आहे ते माळरानावरती आहे आणि त्या शेतकऱ्यांनी इतकं चांगलं हे पीक आणलेलं आहे आणि यातून भरघोस उत्पादन असं मिळवलेलं आहे. तर या शेतकऱ्याची आज आपण यशोगाथा जाणून घेणार आहोत. तर चला चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख करून द्या.
मी प्रकाश शिरगावकर, देशिंग, कवठेमहांकाळ तालुका, सांगली जिल्हा गावचा रहिवासी. मी इथे 3.5 एकर तैवान पिंक या जातीची पेरूची लागवड केलेली आहे.
ही जी तुम्ही लागवड केली, आता ही माळरान आहे पूर्ण क्षेत्र.
हो मग.
पडीक क्षेत्र होतं की दुसरी काय पिकं घेत होता आपण जिरायत?
नाही, पडीक क्षेत्र होतं पहिले.
पडीक क्षेत्र पूर्णपणे तुम्ही तयार केलं आहे.
हो हो.
मग ही पेरूची कल्पना तुमच्या डोक्यात कुठून आली? एवढ्या मोठ्या प्रमाणावर आता तुम्ही 3 एकरावरती पेरू लागवड केली.
नाही, आमच्या दुसरीकडे अगोदर हा प्लॉट लागण्याच्या अगोदर एक 2-3 वर्ष अगोदर आमचा पेरूचा प्लॉट अगोदरच होता तैवान पिंक.
तैवान पिंक.
हां, तैवान पिंक.
त्यामुळे
मग त्याचं काय झालं, ते थोड्या काळ्या रानात होतं, त्यामुळे थोडेफार मला त्रास होत होता, म्हणून ह्या रानाची निवड केली. मग निचऱ्याचं रान आहे, याच्यात चांगलं होईल.
मग आता ह्या जे 2 ओळीतलं अंतर आहे आणि 2 रोपातलं अंतर आहे, हे किती ठेवलेलं आहे? किती?
हे दोन ओळीतलं अंतर आहे 9 फूट आहे आणि दोन रोपातलं 5 फूट असते.
5 फुटाचं अंतर ठेवलं आहे. मग आता तैवान पिंक आणि VNR ह्या 2 वाहनांची सध्या मार्केटमध्ये चलती आहे.
बरोबर.
मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात ते वाहन विक्रीस असतात उपलब्ध. मग तैवान पिंक निवडण्याचा उद्देश का, म्हणजे VNR का तुम्ही VNR का वळला नाही?
तैवान पिंक निवडण्याचं कारण म्हणजे एक तर आपल्या लोकल मार्केटला कसं आहे, साईज, फळाची साईज जी असते ते 250, 300, 400 ग्रॅमपर्यंत जास्त चालते.
जास्त.
VNRची साईज हे 500 ग्रॅम प्लस असते, त्यामुळे लोकल मार्केटला ते जास्त चालत नाही. आणि रोपाचं कॉस्टिंग म्हणा आणि टेम्परेचरच्या, आपल्या टेम्परेचरच्या हिशोबानं म्हटलं तर ही जात योग्य वाटते. टेम्परेचरला ड्रॉपिंग कमी असतं, तर VNRला याच्या तुलनेत टेम्परेचरला जरा ड्रॉपिंग जास्त असतं आणि VNRला रेस्ट पिरियड जास्त असतं, याला रेस्ट पिरियड कमी असतो. हार्वेस्टिंग झाले झाले 1-1.5 महिन्यात तुम्ही छाटणी घेऊ शकता.
आता ही कोणत्या महिन्यात लागवड केली तुम्ही? म्हणजे आपलं सुरुवात जी केली रोपं लागण्याची
सुरुवात सप्टेंबर महिन्यात केली होती.
सप्टेंबरमध्ये केली सुरुवात.
हां, सप्टेंबरमध्ये सुरुवात केली, लागवड केली आणि त्याच्यानंतर हार्वेस्टिंग पुढच्या 12 महिन्यात मी हार्वेस्टिंग केलं. ऑक्टोबरला हार्वेस्टिंग चालू झालं आपलं.
आता ज्यावेळी आपण लागण करतो त्यावेळी ह्याला खताची काय काय, म्हणजे तुम्ही शेणखत वापरता किंवा रासायनिक कुठली खतं वापरता पहिल्यांदा खड्डा घेतल्यानंतर?
आणि खड्डा घेतल्यानंतर फक्त शेणखतच, बाकी रासायनिक काय वापरायची गरज नाही.
रासायनिकचा काय गरज नाही.
नाही, काही गरज नाही, काही गरज नाही.
त्यानंतर किंवा पांढरी मुळी सुटायसाठी आपण असं काय औषधं लिक्विड सोडता काय?
नाही, बाकी आपली रेग्युलर ह्युमिक ॲसिड वगैरे हे. हां हां, साधारण.
ह्युमिक ॲसिडचा वापर केला जातो म्हणजे त्यामध्ये.
आता त्यामध्ये आता तुमची हे समजा ही रोपं मोठी व्हायला लागली, म्हणजे किती महिन्यानंतर सप्टेंबरमध्ये लागवड केली तुम्ही, त्यानंतर त्याची छाटणी कोणत्या महिन्यात म्हणजे किती महिन्याच्या कालावधीनंतर घेता?
सप्टेंबरमध्ये लागण करून आम्ही काय केलं होतं, प्रत्येक 1-1.5 महिन्याला फूट 1.5 फूट स्टंप वाढल्यानंतर त्याचे स्टॉपिंग घेऊन ब्रँचेस तयार केल्या. 4 ते 5 वेळा स्टॉप घेतला होता याचा काडीचा. एकदा मेन ब्रँच समजा रोप स्ट्रेट असतं, सरळ असतं आपलं, त्याच्यानंतर फूट 1.5 फुटावर स्टॉप घेऊन त्याला जे फुटवे फुटतात, हां, शेंडा खोडून, हां, त्याला 4-5 ब्रँचेस फुटतात, त्याचा शेंडा खोडून अशी काडी संख्या वाढवून 9 महिन्यापर्यंत आम्ही झाड तयार करून काडी तयार करून घेतली.
हां हां, म्हणजे शेंडा खुडतो तसं आपण. हां, गाडी पूर्णपणे तयार करून घेता
हां, आणि काडी जिथंपर्यंत ब्राऊन झाली तिथून 9 महिन्याला आम्ही छाटणी घेतली.
9 महिन्याला. मग आता ह्यामध्ये एक आपण बघतो की ज्यावेळी आता हे समजा आता तुमचं झाड परिपूर्ण झालेलं आहे, त्यामध्ये निमॅटोडचा एक प्रादुर्भाव म्हणजे पेरूमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो आपल्याला.
हां, 9 महिने झाल्यानंतर छाटणी घेतली. बरोबर.
मग ह्याचं नियंत्रणासाठी तुम्ही काय करता म्हणजे?
निमॅटोडच्या नियंत्रणासाठी आम्ही लागवड केल्यानंतर याला व्हॉल्यूम प्राईम म्हणून बाहेरचं औषध येतं, त्याच्या आळवणी घातली आणि त्याच्यानंतर प्रत्येक 1.5 ते 2 महिन्याला ट्रायको आणि पॅसिलोमायसिस, हां, खास निमॅटोडसाठी असा डोस आम्ही ड्रीप वाटे देतो त्याला.
हां, खास निमॅटोडसाठी. आता सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही रासायनिक खतं म्हणजे लागवडीवेळी काय वापरले आहे, त्यानंतर काही लिक्विड खतं किंवा
नाही, लागवडीवेळी रासायनिक खत, हां, लिक्विड खतं वाढीसाठी 24-24-0, 19-19 अशी थोड्याफार प्रमाणात आम्ही दिली. हां, झाडाची वाढ बघून वाढीसाठी जेवढं गरजेचं आहे तेवढे दिले.
थोड्याफार प्रमाणात. आणि आता मग ह्याला पाण्याचं नियोजन आता तुम्ही तर आपण शेततळ घेतलंय मागेल त्याला शेततळ या योजनेमधनं, तर ह्याला जे आपण पाण्याची उपलब्धता करून देतो, दिवसाआड देतो किंवा रेग्युलर पाणी देतो रोजच्या रोज, आणि किती वेळ देतो?
हो. नाही, याला रोजच्या रोज पाणी नकोच आहे या जातीला. ह्या जातीला जेवढी उपसा कंडिशन राहील तेवढा निमॅटोडला तुम्हाला त्रास होणार नाही, पांढऱ्या मुळीची संख्या वाढेल.
हां,
उपसा कंडिशनला आता आम्ही पाचट वगैरे टाकून त्याला पाण्याचं नियोजन चांगलं व्हावं, उपसा कंडिशन यावी आणि कमी पाण्यात व्हावं यासाठी पाचट वगैरे टाकून घेतलेलं आहे बेडवरती. आणि याला आता 4 ते 5 दिवसातून एकदा पाणी 4 ते 5 तास दिलं जातं, नंतर 4-5 दिवस पूर्ण गॅप देतो आम्ही.
म्हणजे एक आठवड्याच्या हिशोबानं आपण धरू शकतो
हां, एक हां, 5 ते 6 दिवसाच्या टप्प्यानं पाणी जाते.
पाणी 3 ते 4 तास आठवड्यातून एकदा पाणी द्यायचं आहे.
हां हां, 4 तास. हां, बरोबर.
आता ही सध्या कळी बाहेर निघते, मग आता ही सुरुवातीला छाटणी झाल्यानंतर तुम्ही आता तुमचं फळ मार्केटमध्ये गेलं, त्यानंतर पुन्हा दुसरी छाटणी घेतली, ती कुठल्या महिन्यात घेताय तुम्ही ती छाटणी?
हो, कळी निघते आता. हो, दुसरी घेतली छाटणी. हार्वेस्टिंग कंप्लीट झाले की 15 ते 20 दिवस किंवा 1 महिन्याचा ताण देतो याला आम्ही.
हां, झाडाला ताण द्यायचा, त्या कालावधीत ताण कालावधीत पाणी द्यायचं नाही अजिबात, रेस्टमध्ये जाऊन द्यायचं.
हां, ताण देतो आणि रेस्ट पिरियडला सोडतो. हां, पाणी द्यायचं नाही. हां, तुमची जमीन काय लेवलची आहे, कितपत ताणावर जाते त्या हिशोबाने ते शेड्यूल कमी जास्त होऊ शकतो.
हां हां,
काळी जमीन असेल तर समजा 1.5 ते 2 महिन्याचा ताण द्यावा लागेल. आमची निचऱ्याची जमीन आहे, 15 ते 20 दिवस पाणी तोडलं तरी ताण बसतो चांगलं.
मग
आणि त्याच्यानंतर मग 15 ते 20 दिवसांनी नंतर छाटणी घेतली.
नंतर छाटणी घ्यायची. मग आता ह्यामध्ये आता ही एवढ्या झाडाला कळ्या लागलेल्या आहेत, तुम्ही एका झाडाला ॲव्हरेज किती फळं ठेवता?
पहिल्या वर्षी इन ॲव्हरेज आम्ही 50 ते 60 फळं ठेवली होती. म्हणजे झाडाची वाढ कशी आहे, त्याला कितपत पेलते त्या हिशोबानं फळं. एखादं झाड लहान असेल तर त्याला 30-40 ठेवतो, एखादं झाड चांगलं मोठं असेल तर त्याला 60-70 ठेवता येते.
30-40.
आता पहिल्या वर्षी आम्ही सरासरी 50 ते 60 फळं ठेवली होती. आता यावर्षी भरपूर कळे, 200 ते 250 कळे. आता जास्तीत जास्त एक 70, 80, 90, एखादं झाड भरपूर चांगलं असलं, वाढलं असेल तर त्याला 100 एवढे सेटिंग ठेवणार आहे. बाकीचं मग कमी करून घेणार लेबरला.
ह्याला मग कीड रोगाचा काय प्रादुर्भाव, निमॅटोड सोडला तर इतर काय कीड रोगाचा?
निमॅटोड सोडला तर याला फक्त मिलीबग तेवढा असतो थोडाफार. खोडकीड आता थोडाफार खोडकिडीचा प्रादुर्भाव जाणवतोय आणि मिलीबगचा थोडाफार असतो. मग त्याच्यासाठी महिन्यातून एखादी फवारणी घ्यावी लागते.
महिन्यातून एखादी, म्हणजे जास्त कीटक नाही, म्हणजे जरी लोकांनी पेरू खाल्ला तर त्याच्या शरीरावर काही औषधाचा परिणाम अजिबात होणार नाही, कारण
हा, एखादी. नाही, जास्त नाही, जास्त नाही, नाही, अजिबात होणार नाही. शेवटचं ज्या वेळेला आपण बॅगिंग होतं, बॅगिंग नंतर आम्ही शेवटचे 2 महिने कोणतीही फवारणी देत नाही याला.
शेवटचे 2 महिने.
हां, छाटणी घेतली की छाटणीनंतर पहिले 2.5 ते 3 महिनेच फवारण्या जातात, त्या पण 2 ते 3 फवारण्या जातात, त्याच्यानंतर कोणतीही फवारणी जात नाही.
मग आता तुम्ही ते बॅगिंगचं एक सांगितलं, त्यात फोम वापरतो आपण जाळीचा, ती मग त्याचा कॉस्ट म्हणजे खर्च कितीपर्यंत जातो आपल्याला बॅग आणि फोमचा?
हं. हो, फोम वापर. हं. फोमचा खर्च सरासरी 50 पैशाच्या आसपास जातो आणि त्याच्यावर प्लास्टिकची बॅग असते, त्याचा एक 40-50 पैसे, सरासरी 1 रुपये त्याचा खर्च होतो आणि लेबरचा एक 70 ते 80 रुपये, 80 पैसे पर फोम.
म्हणजे एक रुपया खर्च होतोय पैसे. आपण ॲव्हरेज 2 रुपये खर्च धरूया, एका पेरूला 2 रुपये खर्च येतो.
ॲव्हरेज 2 रुपये एका पेरूला त्याचा खर्च आहे. हो, 2.
मग आता ती सुरुवातीला आपण काय साईजमध्ये असल्यानंतर ते फोम लावतो?
मोठा लिंबू जो असतो आपला, तेवढी साईज असेल तर त्यावेळेला तो फोम बसला जातो.
हां, फोम लावा.
त्याच्यापेक्षा लहान असेल तर तो लॉक असतो फोमला, तो बसत नाही ताई, तो निघून पडतो कधी कधी आतल्या आत.
हां हां हां.
जो पण ज्या वेळेला तो लॉक बसेल, एवढी पेरू साईज होईल, त्यावेळेला बॅगिंग केलं जातं.
आता तुम्ही एवढ्या 3 एकराचं नियोजन केलेलं आहे, ह्याला मार्केट उपलब्ध
आम्ही पाठीमागच्या वर्षी मंगळूर मार्केटला माल पाठवला. व्यापारी आहेत आमचे, बिग जण येतात, ते जागेवरून त्यांचे लेबर असतात, त्यांचे ते हार्वेस्टिंग करतात, घेऊन जातात.
काय काय म्हणजे किलोचा काय भाव भेटतो?
सरासरी आता चालू मार्केट आहे 40, 45, 50 रुपये किलो आहे. मग थोडंफार कमी जास्त 20 रुपयापासून ते 70 ते 80 रुपयेपर्यंत जातं मार्केट याचं. सरासरी कमी जास्त कमी जास्त, मागणी जशी आहे, उत्पादन जसं आहे त्या हिशोबानं कमी जास्त होत राहतो. सरासरी 40-50 रुपये रेट राहतो.
राहतो. भरपूर शेतकरी म्हणतात की बाबांनो मोठ्या प्रमाणात लागवड झाल्यामुळं पेरू आता परवडाना झाला. ही सत्यता काय आहे?
नाही, असा विषय नाही. काय विषय आहे, आतापर्यंत तुम्ही 2 वर्षा पाठीमागचा जर विचार केला तर कुठल्याही फळ स्टॉलवर तुम्हाला फ्रूट स्टॉलवर पेरू दिसत नव्हता.
हां.
पण आता कंपल्सरी प्रत्येक स्टॉलवर पेरू आहे. आणि लोकांना या नवीन जातीची लोकांना माहिती नव्हती पेरू खायला कसा आहे हा. म्हातारा माणूससुद्धा पेरू खाऊ शकतो, एकदम मऊ पेरू आहे. शुगरच्या पेशंटना वगैरे पेरू हा खायला फळ चांगलं.
मग
त्यामुळे आता मागणी भरपूर वाढायला लागली. आमचे द्राक्षाचे व्यापारी जेवढे आहेत, Calcutta market, Delhi market, Kerala, Tamil Nadu, Bangalore, सगळे व्यापारी आता जेवढी द्राक्ष भरतात तेवढे पेरू भरायला लागले. आता मागणी भरपूर वाढली.
आता ह्या 3 एकरातनं तुमचं गेल्या वर्षी पहिल्या वर्षामध्ये खर्च वजा करता किती नफा राहिला तुम्हाला?
लागणीपासूनचा आमचा खर्च जो होता, लागवडीपासूनचा खर्च सरासरी एक 10 लाखाच्या आसपास झाला होता आमचा. जमीन पडक होती, त्यामुळं ते जमीन तयार करणे वगैरे जास्त खर्च झाला होता. पण तरी आमचा 40 टन सुरुवातीला पहिल्या वर्षी 40 टनाच्या आसपास माल निघाला. सरासरी रेट लोच राहिला होता, 20-25 रुपयानं माझा माल गेला. तरीसुद्धा 9 ते 10, 9-10 लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न झालं. म्हणजे माझा पहिल्या लागवडीपासूनचा सगळा खर्च जवळपास निघाला.
जवळपास पहिल्या वर्षातच निघाला.
निघाला, एवढा कमी रेट राहून सुद्धा निघाला.
मग आता ह्याचं आयुष्यमान किती राहणार या पूर्ण झाडाचं?
आयुष्यमान आमचे आता पहिले प्लॉट जे आहेत, आम्ही बाहेर बघतो प्लॉट, त्या हिशोबाने कमीत कमी 8 ते 9 वर्ष झाड टिकते चांगलं.
म्हणजे इथनं पुढं 7 वर्ष आता राहील तो नफा राहणार.
हा, नफा राहणार.
आणखी काय तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल म्हणजे पेरू लागवडीविषयी?
नाही का, कसं आहे, मल्टीक्रॉप शेतकऱ्याने मल्टीक्रॉप राहिले पाहिजे. पेरू पाहिजे, डाळिंब पाहिजे, पपई पाहिजे.
एका पिकावर विसंबून राहिलं नाही पाहिजे.
एका पिकावर विसंबून राहिलं नाही पाहिजे. मार्केटमध्ये सगळी फळं चालतात आणि सगळी फळं थोडे थोडे पाहिजे, त्यात तरच शेतकरी जगू शकतो.
मग ह्याला असं एक नाही का, आता आपण जसं द्राक्ष व्यापारी शेतकऱ्याला फसवून जातेत माल घेऊन पुन्हा पैसे देत नाहीत, अशी फसवणूक होती. असं या पेरूवरती प्रक्रिया उद्योग आपल्या तालुक्यामध्ये PMFME सारखी योजना आहे शासनाची, तर त्यातनं असं लोक लाभ घेऊन अशी एखादी पेरू या पिकावरती म्हणजे फळ पिकावरती प्रक्रिया करणारा उद्योग उभा करता येणार नाही का शेतकऱ्याला?
बरोबर. हो, येईल की.
अशी काही कल्पना कुठली तुमच्या डोक्यात काय शेतकरी?
नाही, पेरू पल्प वगैरे आता प्रोसेस चालू आहे, बाहेर आहेत. फक्त आपल्या भागात अजून काही चालू झालं नाही. त्याच्यापासून पल्प वगैरे बनवला जाऊ शकतो.
आईस्क्रीममध्ये वापर केला जातो मोठ्या प्रमाणात.
हो, आईस्क्रीममध्ये वापर केला जातो. आपल्या भागात अजून एवढी जागरूकता नाही आहे त्याची किंवा माहिती नाही लोकांना, पण भविष्यात उत्पादन वाढेल तर प्रक्रिया उद्योग पण चालू होईल.
कृषी योजनांचा काय फायदा होतो का शेतकऱ्याला म्हणजे?
हो, भरपूर होते. फळबाग आम्ही आता भाऊसाहेब फुंडकर योजनेतून आम्हाला फळबाग अनुदान मिळालं. त्याच्यातून आम्हाला बऱ्यापैकी खर्चावर म्हणजे जेवढा खर्च झाला होता त्या अनुदानामधून आम्हाला मदत झाली. शेततळ्याचं, अस्तरीकरणाचे दोन्ही अनुदान आम्हाला मिळेल. कृषी विभागाकडून आम्हाला भरपूर मदत झाली.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.